Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने फणसाच्या बिया वेस्ट न करता त्याचा ठेचा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. फणसाच्या बियांचा ठेचा बनवण्यासाठी आपण हे बघा फणसाच्या ह्या बिया घेतल्या स्वच्छ धुवून, नंतर दहा ते बारा हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या वापरणार आहोत दहा ते बारा, तेल यूज करणार आहोत, मूठभर कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, अर्धा चमचा हळद, एक लिंब आणि अगदी थोडंसं गूळ म्हणजे पाव चमचा एवढं गूळ आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी हे मी उकळतं पाणी घेतलंय, ह्याच्यात आपण ह्या फणसाच्या बिया ॲड करूया, नंतर थोडंसं मीठ आणि अगदी थोडीशीच हळद यूज करणार आहोत आणि या बिया चांगल्या आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा झाकण देऊन आपण ह्या बिया व्यवस्थित शिजवून घेऊया मीडियम टू हाय फ्लेमवर. हे बघा आठ ते दहा मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया आणि हे बघा बघूनच कळेल तुम्हाला का ह्या बिया व्यवस्थित शिजल्या गेल्यात. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हा एक बोल घेतलाय, ह्या बोलमध्ये ह्या शिजलेल्या बिया आपण काढून घेऊया. ह्या बघा सर्व बिया आपण ह्या बोलमध्ये काढून घेतल्यात. आता पुन्हा आपण गॅसची फ्लेम स्विच ऑन करूया आणि ही मी जाळी ठेवते. आपण नेहमी बैंगन का भरता वगैरे करायला नाही का वांग भाजायला घेतो आणि नंतर ह्या बिया थोड्या आपण भाजून घेणार आहोत. ह्या सर्व बिया ह्या जाळीवर मी प्लेस करते. ह्या बघा उलटपालट करून सर्व बिया आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हे बघा सर्व बिया आपण भाजून घेतल्यात. आता ह्या एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे आणि थोड्या गार झाल्या की ह्याचे आपण सालं काढून घेणार आहोत. बिया आपल्या गार होईपर्यंत आपण गॅसवर हा एक तवा ठेवलाय गरम करत. अगदी थोडंसंच तेल घालणार आहोत, अर्धा चमचा एवढा. आणि आता ह्या तेलावर आपण ह्या हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या थोड्या परतून घेणार आहोत. ह्याचा चांगला कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत.
हे बघा, लसूण आणि मिरची पण तव्यावर छान आपली भाजून झाली. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे सर्व वस्तू एका प्लेटमध्ये मी काढून घेते. हे बघा, मिरच्या भाजेपर्यंत बिया पण आपल्या गार झाल्यात. आता ह्याचं वरचं साल आपण काढून घेणार आहोत सर्व बियांचं. हे बघा, सर्व बियांचं आपण वरचं साल काढून घेतलंय. मिरच्या पण थोड्या गार झाल्यात. आता ह्याचा ठेचा बनवायला सुरुवात करूया. हे बघा, ठेचा बनवण्यासाठी मी हा पाटा वरवंटा घेतलाय. आता ह्याच्यात आपण ह्या हिरव्या मिरच्या आणि लसूण काढून घेणार आहोत. आता लसूण आणि मिरची व्यवस्थित चेचून घ्यायची आहे. माझ्याकडे मोठा खलबत्ता नव्हता, छोटाच होता, म्हणून मी ह्या पाट्यावरच हा ठेचा करते. खरं म्हणजे तुम्ही मिक्सरला देखील करू शकता, पण ठेचा ठेच्याची चव आपल्याला खलबत्त्यात किंवा ह्या पाट्यावरच येते, म्हणून मी ह्याच्यावरच हे व्यवस्थित चेचून घेते. हे बघा, मिरची आणि लसूण अगदी व्यवस्थित आपण ठेचून घेतलाय. आता आपण ह्यात ह्या फणसाच्या बिया आहेत ज्या आपण उकडवून भाजून घेतल्यात त्या ॲड करूया. नंतर ह्यात थोडीशी मी कोथिंबीर देखील ॲड करणार आहे. आणि हा अगदी छोटासाच गुळाचा तुकडा घेतलाय, तो ऑप्शनल आहे. थोडं आंबट तिखट गोड असा मला ठेचा आवडतो म्हणून मी ते गूळ यूज करते. आता ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. आणि आता या बिया देखील आपण या ठेच्याबरोबर चांगल्या चेचून चेचून घेणार आहोत. हे बघा, तयार झालेला ठेचा हा सर्व आपण आता काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. आणि ह्याला छानशी एक तेलाची आपण वरना फोडणी देणार आहोत किंवा तडका देणार आहोत. थोडंसं लिंब पण पिळून घ्यायचं आहे. हे बघा, सुंदर असा पाट्यावर आपला हा फणसाच्या बियांचा ठेचा रेडी झालाय. हे बघा, तयार झालेला ठेचा आपण ह्या बोलमध्ये काढून घेऊया. थोडंसं लिंब ॲड करते. लिंब आणि गूळ टोटली ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही ॲड केलात तर खूप छान टेस्ट येईल. थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, लिंब ॲड केल्यावर हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता ह्याच्यावर आपण तेलाची फोडणी देणार आहोत आणि त्या तेलात मी थोडीशी कोथिंबीर पण ॲड करणार आहे, म्हणजे खूप छान टेस्ट ह्या ठेच्याला येईल.
हे बघा, तेल अगदी कडकडून गरम करून घेतले. आता ह्यात आपण थोडी कोथिंबीर ॲड करूया आणि ह्याचीच फोडणी देणार आहोत. अशाच अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला हा फणसाच्या बियांच्या ठेचाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा ठेचा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा ठेचा कसा झालाय ते. तुम्हाला जर मी बनवलेला ह्या फणसाच्या बियांच्या ठेचाची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.